हा, कुठले बोलले? ओके, त्यांनी सांगितलं त्या साडीचं नाव आहे. <laughs> हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मला बरेच जण विचारत होते की तू साड्या कुठून घेते आणि एकदम होलसेल प्राइसमध्ये साड्या कुठे कुठे मिळतात, तर तुमच्यासाठीच आज मी आली आहे श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट, भिवंडी, गोविनाका, संदीप हॉटेलच्या बाजूला. तर चला मी तुम्हाला साड्या दाखवते आणि त्यांची स्टार्टिंग रेंज काय आहे तर ती पण आपण बघूयात. मला तुमच्या इथे एकदम कमी रेंजपासून साड्यांची प्राइस स्टार्ट होते, तर मला सांगा तुमच्या इथे किती रुपयापासून चालू होते?
काय ताई, कमीत कमी पाहिजे एकशे सत्तर रुपये. हे बघा क्वालिटी वगैरे.
अच्छा, ही एकशे सत्तरची साडी आहे.
हो, रंग वगैरे कलर्स दाखवतो.
ओपन करून दाखवा ना मला. तर त्यामध्ये इतक्या सगळ्या साड्या आहेत.
हे बघा, रंग वगैरे पण छान आहेत. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार. लायक्रा सिल्क कपडा आहे, ऑल ओव्हर बॉर्डर आहे. याच्यामध्ये आठ ते दहा कलर आहेत. रंग वगैरे पण बघून घ्या.
आता ही चंद्रकोर पैठणची जी साडी आहे
चंद्रकोर मध्ये आता हे बघा ताई, आता मार्केट प्राइस तीनशे साठ ते तीनशे नव्वद रुपये आहे. आपल्या म्हणजे फक्त दोनशे सहा रुपयाला चंद्रकोर सिल्क.
फक्त दोनशे सहा
सहा दोनशे सहा रुपयामध्ये.
आणि कलर तर बघा कसले भन्नाट आहेत.
रंग बघून आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे सर. चंद्रकोरचे कॉपर सिरोस्क आहे का ऑल ओव्हर आहे, कॉपर आणि सिल्वर मध्ये. हे बघा,
ओके, ही फक्त
दोनशे सहा रुपयाला.
अच्छा, तर दोनशे सहा रुपये म्हणजे एकशे सत्तर दोनशे सहा.
हो, सहा.
आता ह्या साड्यांची प्राइस सांगा.
हे प्युअर शिफॉन मध्ये फक्त दोनशे दहा रुपयामध्ये. क्वालिटी वगैरे बघा, रंग याचे, कपडा
आणि त्यामध्ये एकदम फ्रेश फ्रेश कलर आहेत.
पूर्ण फ्लावर डिझाईन, लाईट शेड, पूर्ण कलर वगैरे, रंग बघा.
प्राइस काय बोलले परत एकदा सांगा.
फक्त दोनशे दहा रुपये.
बघा फक्त दोनशे दहा रुपये मध्ये साडी आहे आणि कलर तर बघा ना कसले फ्रेश फ्रेश आहेत. तर बाकी आता ह्या साड्यांची
हा बघा, लखनवी प्रिंट मध्ये.
लखनौ प्रिंट
हो, वन साइड बॉर्डर येईल, पूर्ण फ्लावर डिझाईन आहे.
आणि फॅब्रिक बघा कसलं छान आहे
प्युअर इटालियन सिल्क आहे.
आणि त्यामध्ये सुद्धा खूप छान फ्रेश कलर आहेत, लाईट कलर आहेत. तर ह्याची प्राइस आहे
दोनशे ऐंशी रुपये
दोनशे ऐंशी रुपये. दोनशे. आणि प्रत्येक पहिली गोष्ट प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे, प्रत्येक साडीमध्ये म्हणजे हा विथ ब्लाऊज आहे.
विथ ब्लाऊज आहे, With blouse.
तर त्याची प्राइस सांगा आता.
हा बघा, आता प्युअर वेटलेस मध्ये ताई, पायपिंग वगैरे लेस येणार, पायपिंग बॉर्डर आहे.
अशी पायपिंग लेस आहे आणि एकदम लाईट वेट साडी आहे.
आणि साडीची प्राइस आहे दोनशे दोनशे पस्तीस.
पस्तीस रुपये फक्त. मार्केट प्राइस मॅडम ॲक्च्युली थोडं हेवी आहे, आपलं होलसेल असल्यामुळे फक्त दोनशे पस्तीस रुपयाला भेटेल.
हा, श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केटमध्ये होलसेल साड्या आहेत सगळ्या जे काय असतील, तर बाहेरच्या ज्या साड्यांचे रेट आहेत त्याच्यापेक्षा खूप कमी रेटमध्ये ते साड्या मिळत आहेत. सो म्हणून तुम्हाला दाखवते एकदम डिटेल्समध्ये की साडी कशी आहे, त्याचं फॅब्रिक कसं आहे. आणि हे तर तुम्ही तर बघू शकता किती छान वाटतंय. आणि प्रत्येक साडीचं फॅब्रिक खूप छान आहे, खूप छान आहे. फक्त दोनशे पस्तीस रुपयाची साडी आहे.
दोनशे पस्तीस. आता हा बघा,
आणि त्यामध्ये त्यामध्ये सुद्धा छान छान कलर्स आहेत. हे बघा, त्यामध्ये सुद्धा छान छान कलर अवेलेबल आहेत. आणि त्या आता आपण असे रेट वाढत वाढत जाणार आहे.
आता हे एक बघा,
सो आता ही कुठली साडी आहे?
हा पॅटर्न हे पूर्ण मार्बल मध्ये येणार, लाइनिंग वर सॅटिन सिल्क पट्टा आहे, स्टोन येतील पदराला वगैरे,
हे असे छोटे छोटे स्टोन आहेत
सिरोस्के येतील पूर्ण ऑल ओव्हर.
बस.
हे बघा पूर्ण ऑल विथ ब्लाऊज साडी आहे ताई.
ओके, हा म्हणजे प्रत्येक साडीतच ब्लाऊज पीस आहे, तर ह्याच्यात सुद्धा आहे. आणि त्यामध्ये फ्रेश म्हणजे एकदम लाईट कलर पण आहेत आणि डार्क कलर पण आहेत. तर ह्या साडीची प्राइस आहे
दोनशे पस्तीस दोनशे ऐंशी रुपये, सॉरी हे बघा
हा दोनशे ऐंशी, म्हणजे ही दोनशे पस्तीसची आहे आणि ही दोनशे ऐंशीची आहे.
ऐंशी रुपये.
आणि कलर तर बघा प्रत्येक कलर आहेत, डार्क पण आहे, फेंट पण आहे. तर चला आम्हाला आता होलसेलमध्ये लग्न बस्त्याच्या साड्या दाखवा आणि त्याची पण प्राइस सांगा.
चालेल
तर हा पूर्ण सेक्शन जो आहे तो लग्न बस्त्याचा आहे आणि त्यामधल्या साड्यांचे रेट आणि त्याची क्वालिटी किंवा फॅब्रिक वगैरे आता ह्या सरांकडनं विचारून घेऊयात.
या. हा बघा आता प्युअर इटालियन मध्ये फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये. क्वालिटी रंग पण छान आहेत, डायरेक्ट बंच टू बंच आहे. हे बघा कलर्स वगैरे सॅटिन बॉर्डर येणार, फक्त एकशे ऐंशी रुपये.
अशी ते बॉर्डर येणार, फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपयाची साडी आहे.
पूर्ण कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही.
डेली यूज साठी असेल किंवा लग्न बस्त्यासाठी खूप छान आहेत.
हो हे बघा या टाईप पूर्ण डिझाईन येतील त्याच्यामध्ये.
आणि आणि त्यामध्ये भरपूर डिझाईन पण आहेत. ह्या सगळ्या साड्या फक्त एकशे ऐंशी रुपयाच्या आहेत.
एकशे ऐंशी रुपये फक्त
कलर किंवा प्रिंट चेंज आहे त्यामध्ये, पण प्राइस एकच आहे.
एकच.
आणि अजून हा बऱ्याच जणांचा हा एक प्रश्न असतो की तू घातलेली साडी किती रुपयाची आहे किंवा कुठून घेतली आहे. तर ही साडी श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट याच शॉपमधली आहे, ती मी वेअर केली आहे आणि ती फक्त पंधराशे रुपयाची आहे आणि खूप छान आहे. बघा आता मी नेसली तर किती सुंदर आहे, एकदम लाईट वेट आहे, अशी बाजूने अशी किनार वगैरे आहे. तर मी प्राइस सांगितली आहे, ही खालच्या सेक्शन मधली आहे. मी आता आज तुम्हाला फक्त होलसेल मधलं जे काय आहे, म्हणजे ह्या पण साड्या होलसेल मधल्याच आहे, पण जे बस्त्याच्या आहेत तर त्या दाखवते. ही फक्त मी तुम्हाला एक माहितीसाठी सांगितली. चला तर आपण पुढचं बघूया.
या आता हा एक बघा विथ ब्लाऊज मध्ये फक्त एकशे ऐंशी रुपये.
सेम म्हणजे प्राइस सेम आहे, फक्त प्रिंट चेंज आहे, कलर चेंज आहे.
हे बघा डिझाईन्स बघून घ्या त्यामध्ये.
वाव, यात बघा किती छान छान कलर आहे.
लहरी आहे.
फॅब्रिक पण चेंज होतंय, प्राइस तीच आहे पण फॅब्रिक चेंज होतंय. हे बघा एकदम शाईन वालं ते. आता मला बऱ्यापैकी नावं नाही माहिती, तुम्ही सांगा त्यांना.
हो, आता हे बघितलं रेनेल कपडा आहे याचा, विथ ब्लाऊज आहे.
पण
डिझाईन पण त्यामध्ये दहा ते वीस डिझाईन आहे तीन पूर्ण.
हे बघा अशी छान नेसली साडी तर एकदम सुंदर दिसेल आणि एकदम हलकी फुलकी आहे आणि एकशे ऐंशी रुपयाची साडी आहे.
एकशे ऐंशी रुपये. आता हा बघा मार्बल मध्ये
आणि त्यामध्ये ओके, आता
एकदम प्युअर मार्बल आहे. सूत पण याचं बघू शकता तुम्ही. हे बघा
एकदम लाईट वेट साडी असते ही, खूपच म्हणजे वाटत पण नाही ती नेसली अशी ती साडी आहे. ह्याची प्राइस काय आहे
फक्त दोनशे रुपये ताई. मार्केट प्राइस ॲक्च्युली जी दोनशे ऐंशी दोनशे नव्वद आहे.
बघा. होलसेलमुळे जवळजवळ ऐंशी ते नव्वद रुपयाचा फरक पडतोय. ज्यांना शॉप टाकायचे म्हणजे नवीनच बिझनेस चालू करायचा आहे तर त्यांच्यासाठी हे दुकान एकदम परफेक्ट आहे.
एकदम योग्य.
म्हणजे त्यांच्याकडे एक एक कल काय एक साडी जवळजवळ हजार पीस मिळतात मिळतात ना, जेवढे मागाल तेवढे भेटणार.
हो, हजार क्वांटिटी भेटणार ना ताई कधी पण.
तर ओके, हा तर त्यामध्ये सुद्धा हे कुठलं कापड बोलले?
डिझाईन बघून घ्या ना त्यातले, पूर्ण वेगवेगळ्या डिझाईन येतील. प्युअर मार्बल येते.
हा प्युअर मार्बल मध्ये सुद्धा दोनशे रुपयाची साडी, त्यामध्ये पण भरपूर कलर आहेत आणि भरपूर प्रिंट पण आहेत. हे बघा. तर चला अजून पुढचं बघूयात. हा आणि आता गौरी गणपती येत आहेत तर त्यांच्यासाठी म्हणजे जे गौरी गणपतीसाठी खास लोकांसाठी त्यांच्याकडे खूप छान छान माल आलाय, तर तो आपण बघूयात.
हो,
हा काय बोलले ह्याला काय?
हे बघा एक मॅचिंग वगैरे गौरी गणपती वगैरे नाही का, येलो कलर एक मॅचिंग फक्त
हा म्हणजे बघा पूर्ण तो जो सेक्शन आहे ना, हा वरचा पूर्ण सेक्शन आहे ना, हे एका कलरच्या साडीचं आहे.
पूर्ण ऑल
म्हणजे तुम्ही ह्यांच्याकडे तुम्ही ह्यांच्याकडे जर ऑर्डर दिली तर ते तुम्हाला असा भरपूर म्हणजे कुठली साडी असू द्या, ह्यातली पण कुठली पण साडी असू द्या ज्या आपण आता बघितलं, तर त्यातलं एक जर साडी तुम्ही त्यांना दाखवली आणि जर सांगितलं की आम्हाला ह्याचे हजार पीस पाहिजे, दोन हजार पाहिजे किंवा इव्हन दहा पाहिजे, पंधरा पाहिजे, तर ते तुम्हाला अवेलेबल करून देतात. फक्त शॉपसाठीच नाही तर तुम्ही पर्सनल तुमच्या लग्न बस्तासाठी वगैरे पण इथे छान छान साड्या घेऊ शकतात. सेम एक कलर मॅचिंग मध्ये ना.
एक मॅच एक मॅचिंग मध्ये.
हा
हे बघा एक मॅचिंग मध्ये स्पेशल येलो कलर डिझाईन्स वगैरे त्यामध्ये वेगवेगळे आहेत.
तुम्ही कुठली पण साडी अशी मागवू शकता. दाखवा अजून. हा रेड मध्ये पण आहे बघा,
रेड आहे, गुलाबी कलर येईल तुम्हाला. हा बघा
हे बघा
हे रेड मध्ये.
यामध्ये पण जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटणार.
आता हे बघा बचत गट, आता
तो रेड कलर आहे, हा पिंक, रेड.
आता कोणा कोणाची ऑर्डर असेल बचत गटसाठी, आता हे बचत गट मध्ये एक मॅचिंग
ओके, हा ज्या बच बचत गटाच्या बायका असतील तर त्यांच्यासाठी हवे असते की आम्हाला सगळ्या बायकांना एक सेम साडी हवी. तर
एक मॅचिंग. हे बघा
हां, एक मिनिट हा, आपण खोलून बघूयात जरा.
बघा.
तर त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे खरं तर प्राइस सांगाल का जरा?
हा बघा, फक्त दोनशे साठ रुपये.
बघा दोनशे साठ रुपयात म्हणजे तुमचं जवळजवळ सगळ्या फॅमिलीचे घेतले तरी काही जास्त पैसे होणार नाहीत.
हो,
इतक्या कमी रेंजमध्ये होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला साडी भेटतेय. आणि मी खोटं नाही सांगत आहे, असं अंगावर टाकलं तरी कापड कळतं की कसं आहे. तर एकदम छान फॅब्रिक आहे, एकदम छान. बऱ्यापैकी मला साडीतलं कळतं म्हणून मी सांगते.
हे बघा कलर, रंग बघा त्याचा.
हा कलर तर बघा, हा आता आपण बघितला, हा हा कुठला कलर आहे?
हा मोरपंखी कलर आहे.
हा वाला, हा हा मोर पंखी, हा म्हणजे आकाशी आहे, मला तसं वाटलं.
हो, आकाशी टाईप. हो, ऑरेंज
ऑरेंज आहे, स्किन आहे बघा, पर्पल आहे, असे भरपूर कलर आहे एका साडीमध्ये.
पर्पल एक
हे हा जो सेक्शन आहे ना, तर हा पूर्ण one colour matching, हा वन कलर मॅचिंगचा आहे.
one colour matching.
त्यामध्ये तुम्ही कुठल्याही कलरची साडी मागवून घेऊ शकता. तर हे होतं सगळं खास गौरी गणपतीसाठी. चला तर आता आपण पुढचा सेक्शन बघूया.
या
तर आता आपण आलो नऊवार सेक्शनला आणि तिथे नऊवार तर आहेच, प्लस दहावार सुद्धा साड्या आहेत ज्या की खूप कमी शॉपमध्ये असतात आणि त्याची प्राइस पण इथे होलसेल प्राइसमध्येच आहे.
नऊवार सेक्शन
तर चला मला एखाद दोन नऊवार ओपन करून दाखवा.
बघा. आता मार्केट प्राइस याची हेवी आहे, तर आपल्यापाशी फक्त तीनशे पंचवीस रुपयाला भेटेल.
ओके, तीनशे पंचवीस रुपयाची साडी आहे फक्त.
हो, याच्यामध्ये कलर्स वगैरे याच्यामध्ये भरपूर आहेत.
आणि कलर तर बघा कसला, बऱ्याच जणांचा आंबा कलर हा फेवरेट आहे आणि फक्त तीनशे पं तीनशे पंचवीस रुपयामध्ये ही साडी आहे.
पंचवीस रुपये.
आणि हेच नाही तर त्यांच्याकडे नऊवार जी नवरीसाठी लागते ना ती शिवून पण मिळते, तर त्याचे थोडेसे हेवी रेंजमध्ये जाते पण होलसेल प्राइसमध्येच.
हो, हा बघ,
हे बघा, म्हणजे आपण इथेच साडी घेऊन यांच्याकडनंच यांच्याकडनंच रेडीमेड नऊवारी शिवून घेऊ शकतो.
दहावारी.
इथे साडी चॉईस करायची आणि त्यांना सांगायचं तर ते आपल्याला नऊवारी शिवून देतात.
हो
खूप छान छान कलर्स आहेत त्यांच्याकडे आणि डिझाईन आहेत.
हो.
तर आम्हाला याचे थोडेसे रेट सांगा फक्त आता.
आता रेट आहे, आता हे मार्केट नऊ दहा पर्यंत आपल्या फक्त चार हजार चारशे वीस रुपये.
फक्त चार हजार,
चार हजार चारशे वीस.
फक्त आणि फक्त चार हजार चारशे वीस रुपये. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल एवढे चार हजार चारशे वीस म्हणते फक्त, तर ॲक्च्युली ही साडी मी घ्यायला गेले होते, म्हणजे मी जेव्हा पुण्यात होते त्यावेळी मला कार्यक्रमासाठी हवी होती, तर त्यावेळी ती मला साडेसात हजाराची सांगितली होती, तर ती फक्त साडेचार हजाराला भेटते. तर खरंच खूपच कमी प्राइस आहे. म्हणजे तर ह्या साडीला तर मी नक्कीच म्हणेल की खूप कमी प्राइस आहे.
हे बघा ते
आणि कलर तर बघा छान छान कलर आहेत आणि ह्यात भरपूर कलर आहेत.
रंग डिझाईन येते पूर्ण. हे एक मॅचिंग मध्ये म्हणजे हळदीसाठी वगैरे नऊवारी शिवून.
हां हो, नऊवारीसाठी आहे, हो हळदीसाठी वगैरे.
हे बघा, हो नऊवारी.
म्हणजे हे ना सगळ्या थोड्याशा हेवी रेंजमधल्या ब्रायडलसाठीच्या साड्या आहेत. तर त्यामध्ये बघा ह्याच साडीमध्ये त्यांनी एक नऊवारी रेडीमेड करून ठेवली आहे.
हे बघा,
तर मला वाटतं ही फ्रंट साईड आहे.
हा
हां, तर ही बघा, मला वाटतं ब्राह्मणी साडीची, हां ब्राह्मणी टाईपमध्ये त्यांनी रेडीमेड करून ठेवली आहे.
ब्राह्मणी.
किती सुंदर वाटते बघा हळदीच्या लुकसाठी वगैरे. आणि थोडंसं आपल्या साडीचे साडी होलसेल प्राईसमध्ये मिळेल आणि प्लस स्टिचिंगचे जे काही थोडेसे असेल ते. तर अशी खूप छान आणि स्वस्त साडी भेटते आहे श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट येथे. तर चला आपण बघूयात नेक्स्ट सेक्शन. चला तर आपण आता जाऊयात कॉटन काठपदर साडीच्या सेक्शनला. तर त्यामध्ये आता भरपूर साड्या त्यांनी दाखवल्यात आपल्याला. तर त्यामध्ये त्यांच्या प्राइस विचारू जे चारशे, पाचशे, सहाशे या रेंजमध्ये आहे तिथे साड्या. तर चला आम्हाला सांगा, ही खणाची साडी आहे ना?
हे बघा ताई, खणमध्ये मार्केट मार्केट प्राइस दोनशे हे चारशे ऐंशी रुपये आहे.
हम्म.
श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट फक्त आपल्याला दोनशे पन्नास रुपयामध्ये,
म्हणजे बाहेर तुम्हाला चारशे साडेचारशे रुपयामध्ये ही साडी मिळेल, तर ह्यांच्याकडे फक्त दोनशे दोनशे अडीचशे रुपयाला ही साडी मिळते.
पन्नास रुपये. हे रंग
आणि त्यामध्ये तर बघा कसले, आता बरेच जण मला वारीच्या वेळी विचारत होते की अशी साडी कुठे मिळेल, तर बघा मी तुम्हाला सांगते, श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटमध्ये फक्त अडीचशे रुपयाला ही साडी भेटते.
तुम्ही बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हरची डिझाईन येणार ती.
बाजूने छोटे छोटे काठ आहे आणि मध्ये छान अशी का
हो, पदराला गोंडे वगैरे येतील आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
पदराला असे गोंडे आहेत छोटे छोटे. तर मस्त दोनशे अडीचशे रुप अडीचशे रुपयात तर छानच आहे. आणि त्यामध्ये कलर तर बघा कसले भारी भारी आहेत.
अडीचशे रुपये.
आता ही कुठली साडी आहे?
हे टॉप डाईट सिल्क आहे, कपडा बघा याचा, प्युअर कॉपर आहे, कॉपर जर आहे याची,
कॉपर कॉपर जर.
कॉपर जर कॉपर मध्ये येणार.
ओके ओके, तर हा बघा पदर.
आता हे एकदम बाहेर जर तुम्ही घ्यायला गेलं तर साडेपाचशे सहाशे रुपयापर्यंत भेटते, फक्त आपल्यापाशी तीनशे पन्नास रुपयाला भेटेल तुम्हाला.
आणि नॉर्मली ना अशा साड्या फुगतात, पण ह्याचं फॅब्रिक खूप छान आहे, अजिबात पण फुगणार नाही. नेसली तर एकदम सॉफ्ट सॉफ्ट अंगावर बसेल.
सॉफ्ट एकदम,
तर अशी ती छान साडी आहे आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये.
तीनशे पन्नास रुपये. आता हे बघितलं ना तुम्ही, दुसरा चंद्रकोर मध्ये पैठणी येणार आहे.
एक मिनिट मी तिकडे जाते. हम्म.
हे चंद्रकोर मध्ये, चंद्रकोर पैठणी, हे बघा पूर्ण ऑल ओव्हर चंद्रकोर,
चंद्रकोर पैठणी आहे, त्यावर छोटे छोटे असे
मुनिया बॉर्डर येणार आहे पूर्ण, मुनिया बॉर्डर, कॉपर कॉपर ताई, एकदम कॉपर मध्येच आहे.
कॉपर मध्येच आहे ना? हो, नॉर्मल आपण गोल्डन मध्ये बघतो तर हे कॉपर मध्ये आहे.
मार्केटला जर घ्यायला गेलं तर सातशे आठशे रुपये भेटते, फक्त आपल्या पाचशे तीस रुपये.
आपल्याकडे काय आहे? फक्त पाचशे तीस रुपयाची साडी आहे. बघू एक मिनिट.
बघा ना
हा, ही पण अजिबात फुगत नाहीये. हे बघा, खूप छान पाचशे तीस रुपयाची साडी आहे, खूपच छान आहे. त्यामध्ये कलर दाखवते मी.
हे रंग, हे हे कलर्स
हे कुठले तेच का?
हे बघा, green colour, blue colour, purple colour, किती छान छान कलर आहेत. आणि ब्लॅक अँड कॉपरचं पण कसलं भारी कॉम्बिनेशन आहे. तर असे छान छान कलर आहेत. तर आपण पुढच्या साड्या बघूया.
हो, आता एकदम हे चंदेरी सिल्क आहे. हे बघा, सूत बघायचा कपडा चंदेरीमध्ये, चंदेरी सिल्क पूर्ण ऑल ओव्हर डिझाईनिंग त्याच्यावरती कॉपरमध्ये पूर्ण बुट्टी सरी.
चंदेरी सिल्क साडीची प्राइस काय आहे?
याचे फक्त तुम्हाला पाचशे तीस रुपये.
सेम प्राइस आहे या साडीसारखीच, पाचशे तीसची साडी आहे.
फॅब्रिक वगैरे फक्त.
फॅब्रिक वेगळं आहे आणि डिझाईन पण, आणि कलर तर खूपच सुंदर आहे. हा, मला वाटतं त्याच्यात सगळेच लाईट कलर आहे आणि खूपच छान छान कलर आहेत बघा.
हो, पूर्ण लाईट. हे बघा,
मोती कलर आहे, पिंक कलर आहे, येलो कलर आहे, पिस्ता कलर, किती छान छान कलर आहेत. पाचशे तीस रुपयात, म्हणजे खरंच छान आहेत.
आता हे बघा टॉप डाईट मध्ये, टॉप डाईट कपडा याचा. हे बघा. मोदक डिझाईन याचं पूर्ण, फक्त चारशे दहा रुपये.
मोदक डिझाईन, मोदक, चारशे दहा रुपये मध्ये साडी आहे.
ऑल ओव्हर बुट्टी आहे याची,
हो, मला वाटतं इकडे कॉपर मध्येच आहेत बऱ्यापैकी साडी ना.
कॉपर कॉपर सिल्क.
हा,
आता हा जर घेतला एक सिल्वर आणि कॉपर दोन्ही पण येणार याचे. आता हे बघा. पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे.
मस्त मस्त साड्या आहेत. किती प्राइस काय बोलले?
ही फक्त चारशे वीस रुपये.
अच्छा, चारशे वीस रुपयाची साडी आहे, मस्त आहे.
हो,
छान.
कलर वगैरे बघून घ्या, त्यात कलर पण सगळे पूर्ण छान आहेत.
हा, तो कलर दाखवा. हा, मस्त मस्त कलर आहेत बघा. प्रत्येक साडीत ना तुम्हाला वेगळे वेगळे कलर बघायला भेटतील, म्हणजे कुठेतरी डार्क, फेंट, आणि प्रत्येक साडीत भरपूर व्हरायटीज आहेत. चला आता ह्या साऊथ कॉटन साडीची आपण प्राइस विचारू, कारण बऱ्याच जणांना ही साडी पाहिजे असते. तर आपण प्राइस विचारूयात. काय प्राइस आहे?
प्राइस ते मार्केट प्राइस साडेपाचशे सहाशे पर्यंत भेटते, फक्त आपल्यापाशी दोनशे पन्नास रुपयामध्ये.
ओके, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये ही white sari, South cotton white साडी आहे.
पन्नास रुपये, south cotton. हो, खूप पॅटर्न चालतो हा.
बघा, लाइनिंगचा असा पल्लू आहे आणि अशी पूर्ण प्लेन अशी व्हाईट साडी आहे. ह्यांचं असं भरपूर मोठे मोठे सेक्शन आहेत. प्रत्येक गोष्ट दाखवणं, बारकाईने दाखवणं तर पॉसिबल नाही, त्यासाठी तुम्हाला शॉपमध्ये यावं लागेल. कारण तुम्ही स्वतः जेवढं फॅब्रिक जवळून बघाल तर तुम-, तुम्हाला कळेल. तर त्यासाठी तुम्ही एकदा इथे नक्की व्हिजिट करा. चला तर आपण पुढच्या सेक्शनला, तर ते कुठलं सेक्शन आहे?
आता तिथं काय करायचं माहिती का? हा येत आहे कॅटलॉग मध्ये.
कॅटलॉग म्हणजे नक्की काय?
कॅटलॉग मध्ये आता हा बघा थ्री डी प्रिंट मध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला डिझाईन वगैरे पण भरपूर भेटते.
वाव, मस्त.
पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे, थ्री डी मध्ये प्रिंट आहे. हे रंग तुम्ही बघू शकता, कलर.
कलर आहे, डिझाईन वेगवेगळे.
ह्या साड्यांमध्ये हे कलर आहेत, इकडे दाखव. अशी printed three D printed sari आहे, कॅटलॉग साड्यांमध्ये येते ती.
आता हा बघ ब्रासो मध्ये थ्री डी प्रिंट ब्रासो आहे. त्यामध्ये तुम्ही कलर पण आहे, डिझाईन पण बघून घ्या. थ्री डी प्रिंट मध्ये तुम्हाला रंग दाखवतोय तुम्ही.
तर अशी साडी आहे थ्री डी प्रिंटमध्ये आणि त्यामध्ये एवढे सगळे कलर आहेत जे की तुम्ही आता बघितले. हां, अजून
हे प्युअर जॉर्जेट आहे,
प्युअर जॉर्जेट.
कॅटलॉग पीस येतील विथ ब्लाऊज साडी, फक्त पायपिंग लेस येणार,
ओके, हां हां, फक्त इथे पायपिंग लेस येते.
फक्त तीनशे रुपये.
तर तीनशे रुपयाची साडी आहे, अशी पायपिंग लेस येते आणि त्यामध्ये कलर बघा, डिझाईन बघा, प्रिंट बघा, अशा वेगळ्या वेगळ्या प्रिंट आहेत.
रोल प्रेस येणार.
तीनशे रुपयाची साडी आहे फक्त. मस्त. हे पण त्यातलेच कलर आहेत. ओके, चला.
आता तुम्ही म्हणता ऑर्गेन्झा वगैरे थोडं फॅन्सी मध्ये तुम्हाला ते पण दाखवतो कलेक्शन वेगवेगळं आहे. हे फॅन्सी मध्ये, हे ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा मध्ये हे बघा.
ऑर्गॅन्झा,
त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे भरपूर आहे.
सध्या तर ह्या साडीचा भरपूर ट्रेंड आहे ऑर्गॅन्झा साडीमध्ये. मोर मोर पिसाची डिझाईन आहे त्यावर मस्त अशी. आणि ह्या डायमंडला कुठले डायमंड बोलतात?
सिरोस्की,
सिरोस्की.
हे बघा
वा मस्त.
सिरोस्की डायमंड कट बॉर्डर आहे ना पूर्ण, त्याला ऑल ओव्हर कट बॉर्डर आहे.
हे बघा मस्त.
त्यात तुम्हाला हे रंग भेटतील बघण्यासाठी, कलर लाईट डार्क दोन्ही पण शेड आहे.
बाहेर या साड्यांची प्राइस जवळजवळ अडी दोन अडीच हजार पर्यंत असते. तुमच्याकडे काय प्राइस आहे याची?
सातशे नव्वद रुपये,
अच्छा, फक्त सातशे नव्वद. हा, सातशे नव्वद मध्ये फक्त. म्हणजे ह्या साड्यांची प्राइस जर बाहेर असेल अशी पंधराशे वगैरे असेल तर इथे फक्त सातशे नव्वदची आहे.
सातशे नव्वद. हे आहे कस्तुरी वर्क आहे,
कस्तुरी वर्क
हो एम्ब्रॉयडरी वर्क येईल पूर्ण कस्तुरीचं, कॉपर कॉपर.
कॉपर मध्येच आहे थिंक हे, कारण बऱ्याचदा गोल्डन आणि गोल्डन मध्येच असतं, तर हे कॉपर मध्ये.
आता जिम्मीचू, आता नवीन fabric, party wear, party wear हे जिम्मीचू मध्ये,
हे party wear साड्या आहेत की? ओके, तर आता आपण आलोय पार्टीवेअर साड्यांच्या सेक्शनला, तर त्यामध्ये ह्या साड्या आहेत. हा, कुठले बोलले?
जिम्मीचू
ओके, त्यांनी सांगितलं त्या साडीचं नाव आहे. <laughs> ओके, नवीन फॅब्रिक आहे म्हणून मला नाव नाही माहिती, पण मस्त आहे, कलर पण मस्त आहे.
नवीन फॅब्रिक आहे ताई. या तुम्हाला कॅटलॉग दाखवू, ब्रँड लक्ष्मीपती विषय.
पालो मध्ये
कशामध्ये?
पालो ब्रँड कंपनी आहे ती, पालो.
पालव. ओके, मला वाटतं ह्याच्यावर पण थ्री डी प्रिंट आहे का?
हो, थ्री डी पायपिंग लेस राहते ना.
ओके ओके, एक साडी आपण ओपन करू. ह्या अच्छा, म्हणजे याला पायपिंग लेस येते आणि थ्री डी प्रिंट.
पायपिंग
तर त्यामध्ये भरपूर कलर आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन, बांधणी
बांधणी टाईपची साडी आहे. हा, ह्या कुठल्या साड्या बोलले तुम्ही?
बांधणी सिल्क.
नाही नाही, ह्या सगळ्या कॅटलॉगच्या.
ते कॅटलॉग साडी,
ओके, कॅटलॉगच्या साड्या आहेत.
कॅटलॉग मध्ये भरपूर आयटम आहेत आपल्याकडे. ब्रँडेड कंपनी पण आहे. आता विशाल मध्ये हे बघा, विशालची फॅब्रिक साडी,
मस्त अशी लेस येते त्याला.
विशाल कंपनी, विशाल.
फॅब्रिक खूप छान आहे. एक मिनिट हा, हे बघा अशी मस्त साडी आहे. तर अशी लेस येईल छोटीशी आणि तिकडे ब्लाऊज पीस आहे, तो ब्लाऊज पीस आहे. तर मस्त अशी साडी आहे होलसेल प्राइस मध्ये.
आता
हं, आता ही कुठली आहे?
केसरी नंतर
केसरी नंदन. मस्त
फॅब्रिक पण येते वेगळं, मार्बल आहे ना, प्युअर मार्बल आहे.
प्युअर मार्बल आहे. त्याला पण अशी छान अशी लेस येते मोठी आणि अशी साडी आहे. तर ब्लाऊज पीस खूप छान आहे. थांबा ब्लाऊज पीस दाखवते. मस्त आहे बघा, हा ब्लाऊज पीस आहे, असा ब्लाऊज पीस आहे आणि त्याच ब्लाऊज पीसच्या कलरची अशी बाजूने बॉर्डर आहे, काहीतरी असं छान. चलो,
हे बघा, असं
तर त्यांच्याकडे अशा भरपूर साड्या आहेत.
हो, युनिफॉर्म एक दोन आयटम
हा दाखवा ना. तसंच युनिफॉर्म साड्या पण आहेत त्यांच्याकडे. हो
दोनशे पंचेचाळीस
ओके, दोनशे पंचेचाळीस रुपयाची साडी आहे. आपण एक ओपन करून बघूयात. तर साडीला सुंदर अशी लेस आहे. कितीची साडी बोलले?
दोनशे पंचेचाळीस.
दोनशे पंचेचाळीस दोनशे पंचेचाळीस रुपयाची साडी आहे आणि त्यामध्ये भरपूर असा स्टॉक आहे वरती बघा. आणि त्यात कलर्स पण भरपूर आहेत. मी फक्त एक कलर ओपन केलाय, पण त्यामध्ये पिंक आहे, अजून पिस्ता कलर आहे, वाईन कलर आहे, भरपूर कलर आहेत. तर अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट भिवंडी या शॉपमधल्या तीन सेक्शन कव्हर केलेत. तर त्यामध्ये सगळ्यात मेन आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण आजचा जो ब्लॉग बनवलाय तो खास आता येणाऱ्या गौरी गणपतीसाठी लागणाऱ्या ज्या साड्या असतात त्याला काय बोलतात, एक मॅचिंग, हा एक मॅचिंग ज्या साड्या असतात, अं, म्हणजे एक सेम साड्या, अं, पूर्ण ग्रुपसाठी वगैरे असतात, तर त्या ह्यांच्याकडे, अं, किती स्टॉकमध्ये आहे की तुम्ही, अं, जर त्यांना सांगितलं तर ते तुम्हाला अवेलेबल करून देतील.
एक मॅचिंग मध्ये.
तर असं आपण बघितलंय. तर, अं, आता ह्या शॉपचा ॲड्रेस, परफेक्ट ॲड्रेस जर तुम्हाला ह्या साड्या मागवायच्या असेल तर किंवा एखाद्याला शॉपसाठी पण, अं, माल भरायचा असेल तर तो ॲड्रेस तुम्हाला एकदम परफेक्ट सांगतील हे सर.
हो.
तर सांगा.
अ, श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट, कल्याण भिवंडी रोड, गोवा नाका, इथे आपलं संदीप हॉटेलच्या बाजूला शॉप आहे.
हां, तर तुम्हाला अशा छान छान होलसेल प्राईजमध्ये, अ, कमी प्राईजमध्ये सुंदर सुंदर साड्या घ्यायच्या असेल तर एकदा नक्की श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट भिवंडी या शॉपला व्हिजिट करा आणि तुम्ही स्वतः या, बघा त्याचं फॅब्रिक, त्याची प्राईज एकदम बरोबर आहे का. तर चला पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. आपला श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट याचा तिसरा ब्लॉग पण येतोय, तर अ, त्याला सुद्धा असं भरपूर सपोर्ट करा. Thank you so much, bye bye.